नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन ऑक्टोबर सकाळचे स नऊ वाजत आलेत आणि पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगाल उपसागरात असणारे डीप डिप्रेशन हे ओडिशाला धडकलेलं आहे आणि ओडिशाच्या आता उत्तर भागांकडे सरकत आहे आणि आता हे फक्त डिप्रेशन म्हणून राहिलेलं आहे, याची तीव्रता थोडी कमी झाली. पण अरबी समुद्रातील गुजरात किनारपट्टीच्या जवळ असणारी सिस्टीम त्याची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशन बनलेलं आहे. पण दोन्ही सिस्टीम महाराष्ट्रापासून दूर आहेत, त्यामुळे राज्यात सध्या यांचा विशेष प्रभाव पाहायला मिळणार नाही आहे. जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर विदर्भाच्या पूर्व भागामध्ये ढगाळ हवामान आहे. इकडे दक्षिण कोकणात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. हलकेसे पावसाचे ढग सातारा घाट आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये दिसत आहेत, मात्र विशेष पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि इथे चोवीस तासात जर आपण पाहिलं तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हलक्या मध्यम पाऊस राहतील. नाशिक, धुळे, नंदुरबारचे पश्चिम भाग असतील, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट याही ठिकाणी हलक्या मध्यमच पाऊस होतील. आणि राहिलेल्या राज्याचा जो अंतर्गत भाग आहे, मग संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचे भाग असतील किंवा पश्चिम विदर्भाचे भाग असतील, विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील, मात्र विशेष मोठ्या क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.